नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कुंभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यामध्ये सतरा सप्टेंबर बुधवार रोजी इंदिरा एकादशी असेल. एकवीस सप्टेंबर रविवार रोजी सर्व पित्री अमावस्या आहे. सोमवारी पंधरा सप्टेंबर आठवडी सुरुवात स्लो असेल. कामाच्या नव्या कल्पना सुचतील, पण त्या अंमलात आणण्यासाठी आधी नियोजन करावे लागेल. काही खर्चाने मन हलके होऊन जाऊ शकते. दिवसाच्या सुरुवातीला खर्चाची रूपरेषा ठेवा. अनावश्यक वस्तूच विकत घ्या. मित्र किंवा सहकाऱ्यांसोबत गप्पा चालतील, त्या संवादातून फायदा होईल, पण महत्वाचे बोलणे नीट समजून करा. हलकी चालफिर करणे किंवा हलका व्यायाम करणे फायदेशीर ठरेल. दिवसभर कामाने थकवा येऊ शकतो. दिवसाची रूपरेषा बनवा, कामे विभागून करा. दिवसभरात थोडा वेळ स्वतःसाठी काढा. मंगळवारी सोळा सप्टेंबर रोजी सहकाऱ्यांसोबत काम करताना सामंजस्यपणा आवश्यक वाटेल. काही योजना बदलण्याची गरज भासू शकते. आर्थिक बाबतीत संयम ठेवा. नवीन योजना करत असाल तर धोका नफा दोन्ही विचारात घ्या. भावनात्मक संवाद वाढेल, पण अपेक्षा कमी ठेवल्यास जास्त समाधान राहील. जेवणाची वेळ आणि पोषण महत्वाचं ठरेल. जास्त तिखट तेलकट अन्न टाळा. दुसऱ्यांच्या गरजा समजून घ्या. संघर्ष होण्यापेक्षा सामंजस्य साधण्याचा प्रयत्न करा. बुधवारी सतरा सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी असेल. हा दिवस धार्मिक व्रत, पूजा, ध्यानासाठी शुभ आहे. श्रद्धेने भाग घ्या. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कामात नैतिकता आणि प्रामाणिकपणा महत्वाचा ठरेल. वाटेल त्या दिशेने काम करताना ठेवणं फायद्याचं ठरेल. धार्मिक दानधर्माचे कार्य होऊ शकेल, पण खर्च जास्त होण्यापेक्षा मनाला आवर घाला. जुने नाते पुन्हा जोडण्याची प्रेरणा भेटेल, पण पूर्वीची तंटे पुन्हा जिवंत होऊ नयेत ह्याची काळजी घ्या. उपवास करत असल्यास शरीराला जास्त ओझं देऊ नका. विश्रांती आणि हलका आहार हे सर्वोत्तम राहील. श्रद्धेचा भाव ठेवा, मन शांत ठेवा, आध्यात्मिकता वाढवा. गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी काही कामामध्ये गुणवत्ता आणि तपशील जास्त पाहिला जाईल. उत्तम काम करून प्रतिष्ठा वाढवता येईल. व्यवसाय किंवा आर्थिक व्यवहार करताना कागदपत्रांवर लक्ष ठेवा. करार किंवा बँक व्यवहार आधी सुरक्षितपणे करा. जोडीदार किंवा मित्रांसह वेळ घालवण्याची संधी मिळेल. संघर्ष असल्यास असल्यास शांततेने समजून घ्या. आरोग्यामध्ये दबाव वाढत असल्याने असल्याचे भासेल. श्वासाचे व्यायाम, ध्यान उपयुक्त ठरतील. दिवसाच्या शेवटी समीक्षा करा. काय योग्य झालं, काय सुधारण्याची गरज आहे ते समजून घ्या. शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी कामाचा ताण वाढू शकतो. मल्टीटास्किंग काम करताना चुका होऊ शकतात. एका वेळेला एक काम करणे तुमच्यासाठी उत्तम राहील. आकर्षक ऑफर्स दिसतील, पण त्याचा फायदा खरा आहे का हे तपासा. खर्च करताना भावनांना तर्काने वागा. नातेसंबंधामध्ये काही जुळवाजुळव करावी लागेल. घरातील लोक किंवा नातेवाईकांनी आपली अपेक्षा व्यक्त करतील. मन थोडं हलकं करण्यासाठी संगीत, गप्पा किंवा आवडीच्या क्रियेत गुंतून जा. झोप व्यवस्थित ठेवा. कामात गुणवत्ता आणि काळजी या दोन्हीवर लक्ष ठेवा. दिवसभरातील थकवा किंवा तणावाच्या संकेतांना दुर्लक्ष करू नका. शनिवारी वीस सप्टेंबर रोजी कामाच्या ठिकाणी नवीन कल्पना, सर्जनशील प्रकल्प सुरू करण्याची शक्यता आहे, पण तयारी नीट असल्याचं कन्फर्म करा.
खर्च करावा लागेल, पण तो आनंददायक असू शकेल. एखादे छोटे गिफ्ट, भेटवस्तू किंवा प्रवासाच्या कल्पना दिसतील. सामाजिक कार्यक्रम, मित्रमंडळीशी भेटी यामध्ये आनंद होईल, पण संवाद स्पष्ट ठेवा. आरोग्याबाबत थोडी फेरफटका, बाहेर फिरायला वेळ द्या. मन आणि शरीर दोन्हींना ताजेपणा मिळेल. विश्रांती आणि आनंदाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. कामाचा ताण कमी करण्याचा प्रयत्न करा. रविवारी एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी पूर्वजांना स्मरण करणे, पूजा, श्राद्ध करणे, मनाच्या शुद्धीकरण करण्याचा दिवस. काही प्रकल्प, निर्णय यासाठी विचारपूर्वक वेळ घ्या. जास्त दबावाखाली त्वरित निर्णय घेणे टाळा. धार्मिक वा पारंपरिक खर्च होण्याची शक्यता आहे, पण तो तुमच्या मनाला समाधान देणारा असेल. नात्यामध्ये जुन्या आठवणी जागृत होतील. कदाचित माफी मागण्याची किंवा संभाषण मोकळं करण्याची संधी मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने शांतीची आवश्यकता आहे. ध्यान, प्रार्थना, साधा आहार आणि झोप पूर्ण करा. या दिवशी मनाचा भार सोडून श्रद्धेचा भाव ठेवा. आत्मनिरीक्षण करत पुढील आठवड्यासाठी नवा आरंभ विचारात ठेवा. हा आठवडा प्रारंभाशी, आध्यात्मिकतेशी, भावनात्मक शुद्धीकरणाशी जोडला आहे. काळजीपूर्वक पावले उचला. आरोग्याच्या बाबतीत झोप, विश्रांती आणि व्यायाम करा. राशी भविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.